जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर येथे भव्य दिव्य मराठवाडा केसरी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य पाच लाखाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पाच लाखाच्या मैदानामधून दुसरा सेमीमधून कोणकोणते नंदी फायनलसाठी पात्र झाले आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, दुसरा सेमी क्रमांक एकमधून फुरसुंगीकरांचा किसना आणि बुलढाणा एक्सप्रेस राजा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. दुसरा सेमी क्रमांक दोनमधून दादा सरकार यांचा सर्जा आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. दुसरा सेमी क्रमांक तीनमधून शाकीरभाई यांचा चिमण्या आणि कंदूरचा राजा यांची गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. सेमी क्रमांक चारमधून शाकीरभाई यांचा सम्राट आणि बुलढाणा एक्सप्रेस विराट यांची गाडी देखील फायनलसाठी पात्र झाली आहे. दुसरा सेमी क्रमांक पाचमध्ये डोळ्यांची पारणं फायनल लढत झाली आणि त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आले आहे. त्यातली पहिली गाडी आहे ती हिंद केसरी बलमा आणि छोटू धुरकर यांचा येडा रायना आणि दुसरी गाडी आहे ती विराट आणि सूर्या. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांचा लाडका घोटकरांचा छोटा सर्जा देखील होता. पण मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये सर्जाची गाडी पब्लिकमध्ये गेली आणि मित्रांनो गाडी फॉल झाली आणि त्यामुळेच सेमी क्रमांक पाचमध्ये सर्जाचा पराभव झाला आहे.